नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, yashacademy Akola येथे तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकूया काही महत्त्वाची टोपणनावे. टोपणनावे या लेसनवरसुद्धा काही प्रश्न पेपरला विचारले जातात आणि सहसा आपण मराठी व्याकरणामध्ये फक्त वर्णविचार तर अलंकार इथपर्यंतचा अभ्यास करतो. शब्दसंग्रहवाला भाग, टोपणनावे आहे, म्हणी आहे, वाक्यप्रचार आहे, समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे, हा आपण अभ्यास सहसा करत नाही. आपला मार्क्स कव्हर करायचे असेल तर शब्दसंग्रह, टोपणनावे, लेखकाच्या पुस्तकाची नावे हाही भाग अभ्यासणे गरजेचं आहे. तर आज आपण काय शिकूया महत्त्वाची टोपणनावे. टोपणनामे या लेसनवर पेपरला प्रश्न येतात कसे? जसं एक पूर्ण नाव येतं आणि त्यांचं टोपण नाव विचारलं जातं किंवा त्या टोपण नावाचं पूर्ण नाव विचारलं जातं. जसं आहे विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आहे? तर आपला आन्सर आहे कुसुमाग्रज. किंवा असं येतं की कुसुमाग्रज यांचं पूर्ण नाव काय आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर. जसं विचारलं जातं परत की बालकवी यांचे पूर्ण नाव काय आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे. किंवा कधीकधी टोपण नाव येतं आणि त्या चार पर्यायामध्ये वडिलाचं नाव, मुलाचं नाव अदलीबदली करून ते लिहिलं जातं. मग कधीकधी आपल्याला आठवतच नाही की हे नाव नेमकं आहे कोणतं. जसं साने गुरुजी यांचं पूर्ण नाव काय? मग पर्यायामध्ये राहते दोन पर्याय कन्फ्यूज राहते आपल्याला. त्याच्यामध्ये आहे सदाशिव पांडुरंग साने आणि दुसरा पर्याय आहे पांडुरंग सदाशिव साने. साने गुरुजी यांचं पूर्ण नाव काय? सदाशिव पांडुरंग साने की पांडुरंग सदाशिव साने? मग आपल्याला आठवत नाही की सदाशिव पांडुरंग साने लिहू की पांडुरंग सदाशिव साने लिहू. तर आपला आन्सर आहे साने गुरुजीचं पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. तर जरा बघूया अशीच काही महत्त्वाची टोपण नामे. टोपणनामामध्ये आपण पूर्ण नाव आणि त्यांची टोपण नावे असा भाग लिहिलेला आहे. तर पहिला आहे धोंडो वासुदेव गद्रे. धोंडो वासुदेव गद्रे यांचं टोपण नाव आहे काव्य विहारी. धोंडो वासुदेव गद्रे यांचं टोपण नाव आहे काव्य विहारी. नंतर आहे कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव आहे केशव सूत. वडिलांचं नाव आहे केशव, केशवांचा मुलगा तो कृष्णाजी, केशवांचा मुलगा तो कृष्णाजी, टोपण नाव आहे केशव सूत. सूत म्हणजे मुलगा आणि केशवाचा मुलगा तो केशव सूत. कृष्णाजी केशव दामले, टोपण नाव आहे केशव सूत. नंतर आहे प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव आचार्य अत्रे पण आहे. दुसरं टोपण नाव केशव कुमार आणि तिसरं टोपण नाव आहे सत्यहृदय. प्रल्हाद केशव अत्रे, दोन टोपण नाव, एक केशव कुमार आणि दुसरा आहे सत्यहृदय. केशव सूत आलं तर कृष्णाजी केशव दामले लिहा आणि केशव कुमार आलं असेल तर प्रल्हाद केशव अत्रे लिहा. ओके, कृष्णाजी केशव दामले टोपण नाव केशव सूत आणि प्रल्हाद केशव अत्रे टोपण नाव आहे केशव कुमार किंवा सत्यहृदय. नंतर आहे डेबूजी झिंगराजी जानोरकर.
यांचं टोपण नाव आहे संत गाडगे बाबा किंवा संत गाडगे महाराज. डेबूजी झिंगराजी जानोरकर, संत गाडगे बाबा किंवा संत गाडगे महाराज. नंतर आहे राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव दोन आहे. एक आहे गोविंदाग्रज आणि दुसरा आहे बाळकराम. गोविंदाग्रज हे नाव प्रसिद्ध आहे काव्यासाठी आणि बाळकराम हे नाव प्रसिद्ध आहे विनोदासाठी. विनोदी साहित्य त्यांनी लिहिले ते बाळकराम या नावाने आणि जे कविता संग्रह लिहिले ते त्यांनी गोविंदाग्रज या नावासाठी. मग पेपरला असा प्रश्न येते की राम गणेश गडकरी यांचं कोणतं टोपण नाव हे काव्यासाठी प्रसिद्ध आहे, तर आपल्याला लिहायचं आहे गोविंदाग्रज. किंवा राम गणेश गडकरी यांचं कोणतं टोपण नाव हे विनोदासाठी प्रसिद्ध आहे, तर बाळकराम. दोन टोपण नावे राम गणेश गडकरी यांचे, एक आहे बाळकराम आणि दुसरं आहे गोविंदाग्रज. गोविंदाग्रज हे नाव आहे प्रसिद्ध काव्यासाठी आणि बाळकराम हे नाव आहे विनोदासाठी. नंतर आहे विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर टोपण नाव आहे कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा वाढदिवस म्हणून मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा होतो. तो दिवस आहे आपला 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी हा दिवस विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आणि तसंच विष्णू वामन शिरवाडकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे मराठी भाषेतील दुसरे मराठी साहित्यिक आहे. ओके, विष्णू वामन शिरवाडकर टोपण नाव आहे कुसुमाग्रज. नंतर आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर. हे नाव पेपरला खूपदा जास्त विचारलेलं आहे. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव आहे आरती प्रभू. आरती प्रभू. नंतर आहे काशीनाथ हरी मोडक. काशीनाथ हरी मोडक यांचं टोपण नाव आहे माधवा नूज. माधवा नूज. नंतर आहे नारायण मुरलीधर गुप्ते यांचं टोपण नाव आहे बी म्हणजे कवी बी. नारायण मुरलीधर गुप्ते टोपण नाव आहे कवी बी. त्यानंतर आहे आत्माराम रावजी देशपांडे. आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव आहे अनिल. अनिल. नंतर आहे माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव आहे माधव जुलियन. माधव जुलियन हे नाव वृत्तविचार या लेसनशी खूप जास्त संबंधित आहे. माधव त्र्यंबक पटवर्धन आणि हे पण टोपण नाव महत्त्वाचं आहे, माधव जुलियन. नंतर आहे जयवंत दळवी. जयवंत दळवीचे दोन टोपण नावे, एक ठणठण पाळ आणि नंतर आहे अलाणे फलाणे. ठणठण पाळ नंतर आहे अलाणे फलाणे. त्यानंतर आहे त्यानंतर घेऊ आपण दिनकर गंगाधर केळकर. दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. अज्ञातवासी. नंतर आहे पांडुरंग सदाशिव साने. टोपण नाव आहे सगळ्यांना माहिती आहे साने गुरुजी. पांडुरंग सदाशिव साने, टोपण नाव आहे साने गुरुजी. नंतर आहे महत्त्वाचं टोपण नाव नारायण सूर्याजी ठोसर. नारायण सूर्याजी ठोसर. समर्थ रामदास. समर्थ रामदास. नारायण सूर्याजी ठोसर, समर्थ रामदास. नंतर आहे तुकाराम बोल्होबा आंबिले. तुकाराम बोल्होबा आंबिले, टोपण नाव आहे संत तुकाराम. संत तुकाराम किंवा संत तुकाराम महाराज. जसं संत तुकारामाने अभंग लिहिले, अभंग हा शब्द आला तर संत तुकाराम, ओवी हा शब्द आला असेल तर संत ज्ञानेश्वर, भारूड हा शब्द आला असेल तर संत एकनाथ, ओवी हा शब्द आला असेल तर संत ज्ञानेश्वराशी संबंधित असेल, अभंग हा शब्द आला असेल तर संत तुकारामाशी संबंधित असेल आणि भारुडे हा काव्यप्रकार मराठीत कोणी रूढ केला तर संत एकनाथ. तर तुकाराम बोल्होबा आंबिले यांचं टोपण नाव आहे संत तुकाराम किंवा संत तुकाराम महाराज. नंतर आहे हरिहर गुरुनाथ सलगर. हरिहर गुरुनाथ सलगर यांचं टोपण नाव आहे कुंज विहारी. हरिहर गुरुनाथ सलगर, टोपण नाव आहे कुंज विहारी. त्यानंतर आहे माणिक बंडोजी इंगळे. माणिक बंडोजी इंगळे, टोपण नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. माणिक बंडोजी इंगळे, टोपण नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. नंतर आहे सौदागर नागनाथ गोरे. सौदागर नागनाथ गोरे यांचं टोपण नाव आहे छोटा गंधर्व. छोटा गंधर्व. त्यानंतर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे बालकवी. बालकवी. त्यानंतर आहे माणिक शंकर गोडघाटे, टोपण नाव आहे यांचं ग्रेस. ग्रेस. नंतर आहे नारायण श्रीपाद राजहंस, टोपण नाव आहे बालगंधर्व. इथे लिहिलं आपण छोटा गंधर्व आणि इथे लिहिलं आहे बालगंधर्व. छोटा गंधर्व यांचं पूर्ण नाव आहे सौदागर नागनाथ गोरे. छोटा गंधर्वचं पूर्ण नाव आहे सौदागर नागनाथ गोरे आणि बालगंधर्वचं टोपण नाव आहे, बालगंधर्वचं पूर्ण नाव आहे नारायण श्रीपाद राजहंस. छोटा गंधर्व विचारलेला आहे की बालगंधर्व विचारलेला आहे, याच्यामध्ये पण थोडंसं आपल्याला कन्फ्युजन वाढतं. तर सौदागर नागनाथ गोरे आलं असेल तर छोटा गंधर्व लिहा आणि नारायण श्रीपाद राजहंस आलं तर बालगंधर्व. म्हणजे छोटा गंधर्व हे नाव आहे सौदागर नागनाथ गोरे आणि बालगंधर्व यांचं पूर्ण नाव आहे नारायण श्रीपाद राजहंस. ओके. नंतर आहे गोविंद विनायक करंदीकर. गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपण नाव आहे विंदा करंदीकर. विंदा करंदीकर. गोविंद विनायक करंदीकर हे पण ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे मराठी भाषेतील आपले तिसरे मराठी साहित्यिक आहे.
चार कोणते? जसं आता हे गोविंद विनायक करंदीकर हे आपले तिसरे मराठी साहित्यिक आहे ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे. तर पहिले आहे आपले ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे जे आपले चार मराठी साहित्यिक आहे त्यांचा क्रम बघा. वि स खांडेकर म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक आहे विष्णू सखाराम खांडेकर. दुसरे आहे आपलं विष्णू वामन शिरवाडकर, वि स खांडेकर म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर आणि दुसरं आहे विष्णू वामन शिरवाडकर. तिसरं आहे गोविंद विनायक करंदीकर आणि चौथे आहे डॉक्टर भालचंद्र नेमाडे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे आपले क्रमानुसार चार मराठी साहित्यिक. पहिले आहे वि स खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर. दुसरे आहे विष्णू वामन शिरवाडकर. तिसरे आहे गोविंद विनायक करंदीकर आणि चौथे आहे डॉक्टर भालचंद्र नेमाडे. ओके, तर गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपण नाव आहे विंदा करंदीकर. त्यानंतर आहे गजानन दिगंबर माडगुळकर, गजानन दिगंबर माडगुळकर टोपण नाव आहे यांचं गदिमा. गदिमा. आता गदिमा हे टोपण नाव यांच्या नावामध्येच लपलेलं आहे. गजाननमधला ग, दिगंबरमधला दी आणि माडगुळकरमधला मा, ग दी मा. गजाननमधला पहिला ग, दिगंबरमधला दी आणि माडगुळकरमधला मा, ग दी मा. गजानन दिगंबर माडगुळकर यांचं टोपण नाव आहे ग दी मा. नंतर आहे लक्ष्मण दगडू अधाणे, लक्ष्मण दगडू अधाणे यांचं टोपण नाव आहे आपलं ललित. ललित, ललितचा अर्थ आहे सुंदर. लक्ष्मण दगडू अधाणे टोपण नाव आहे ललित. नंतर आहे शंकर काशीनाथ गर्गे, शंकर काशीनाथ गर्गे टोपण नाव आहे दिवाकर, टोपण नाव आहे दिवाकर. त्यांना नाट्यछटाकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं शंकर काशीनाथ गर्गे यांना. हे झाले आपले टोपण नावे. या सगळ्या टोपण नावामध्ये महत्त्वाचं आहे कृष्णाजी केशव दामले, केशवसूत, प्रल्हाद केशव अत्रे, नंतर आहे राम गणेश गडकरी, विष्णू वामन शिरवाडकर, त्र्यंबक खानोलकर, नंतर बी पण खूपदा विचारलं होतं आणि माधव जुलियन हे पण नाव खूपदा पेपरला विचारलं होतं. IMP टोपण नावे कृष्णाजी केशव दामले, केशवसूत, प्रल्हाद केशव अत्रे, सत्यहृदय केशव कुमार, विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज, चिंतामण त्र्यंबक खानोलकर, आरती प्रभू, नारायण मुरलीधर गुप्ते, कवी बी, माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव जुलियन. याच्यामध्ये महत्त्वाचं टोपण नाव आहे हे दिनकर गंगाधर केळकर, अज्ञातवासी, नारायण सूर्याजी ठोसर खूपदा पेपरला विचारलेलं आहे, समर्थ रामदास. त्यानंतर हरिहर गुरुनाथ सलगर हे पण टोपण नाव विचारलेलं आहे.
सौदागर नागनाथ गोरे छोटा गंधर्व आणि नारायण श्रीपाद राज हंस बालगंधर्व, गोविंद विनायक करंदीकर हे टोपणनाव विचारलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे अजून आपलं शंकर काशीनाथ गर्गे. तर तसं बघितलं तर सगळीच टोपण नावे महत्त्वाची आहे. एक दोनदा हा भाग वाचला की आपोआप टोपण नावेसुद्धा पाठांतर होऊन जातात. तर इथे आपण थांबूया.